20 एप्रिल रोजी सायंकाळच्या सुमारास मालधक्का रोड, महात्मा ज्योतिबा फुले नगर परिसरात टायगर ग्रुप नाशिक जिल्हा वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष संदीप बागुल यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण ठरलं ते लावणी स्टार अमृता नाशिककरनं एकापेक्षा एक बहारदार लावण्या सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. युवा नेते संदीप बागुल यांनी सपत्नीक केक कापताच वाढदिवसानिमित्त आलेल्या विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून बागुल यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी टायगर ग्रुपचे जिल्हाध्यक्ष प्रशांत काळे, RPI युवक शहराध्यक्ष सनी वाघ, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब भालेराव, पत्रकार रवींद्र जाधव, सचिन भालेराव, कामगार नेते रामबाबा पठारे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष भीमचंद चंद्रमोरे, राजाभाऊ वानखेडे, किशोर खडताळे, अर्जुन काळे, विशाल घेगडमल, योगेश कांबळे, मुन्ना शेख, सिद्धार्थ बागुल, गौतम बागुल, पप्पू अहिरे, नितीन भालेराव, सुशांत भोसले, विशाल माने, अवी अहिरे, अनिरुद्ध भोसले, संकेत पगारे, विशाल चाफळकर, अतुल उबाळे, शरद दोंदे, विजय पवार, नितीन भाडांगे, चेतन शिरसाट, साजी शेख, बाबा शेख, दीपक जाधव, जॉन कांबळे, सनी चंद्रमोरे, राज गाडेकर, चेतन चंद्रमोरे, कार्तिक नायर, ज्ञानेश्वर रोकडे, महेश दुबे, साहिल अहिरे, पंकज सोनवणे, ज्ञानेश्वर गांगुर्डे, चेतन सोनटक्के, संदीप मोरे, कृष्णा डोईफोडे, गौतम खरात, बाळासाहेब डुलढवळे, निलेश अहिरे आदींसह परिसरातील महिला, पुरुष, नागरिक व टायगर ग्रुपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमचे मित्रबंधू, त्या मदतीला वेळोवेळी धावून येणारे संदीप भाऊ बागुल यांना समस्त टायगर ग्रुप नाशिक जिल्ह्याच्या वतीने तसेच माझ्या काळे परिवाराच्या वतीने मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. संदीप भाऊ, आम्ही तुमच्यासोबत टायगर ग्रुप तर आहेच, पण आमचा काळे परिवार बी साम दाम दंड भेद, तुम्ही कधी बी आवाज द्या, तुमच्यासाठी आम्ही सगळे उभे आहोत. पुढे दोन शब्द बोलतो, थांबतो.
संदीप भाऊ यांना वाढदिवसाच्या Republican Party of India, Lions W group व सर्व रिक्षा युनियन यांच्या वतीने संदीप भाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि जसं काम संदीप भाऊचं टायमिंग छोटं राहो, मोठं राहो, कसं काम या चळवळीत भरपूर योगदान राहतं, तर त्या योगदानाला अजूनही चालनी लागावे आणि यांचं वर्ष अजून मेहनतीने, कामाने नाव यांचं अजून मोठे व्हावे, एवढंच बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय बुद्ध.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.